शुभ सकाळ सखींनो. बघा मी आज काय बनवलं. तर हा आयटम आहे जगन्नाथपुरीचा स्पेशल. मला खूप आवडला, तर मी ठरवलं की आपण सुद्धा करून बघूया. तर कसा वाटला तुम्हाला? मी आता बनवते, तर करूया सुरुवात. काय काय घ्यायचं ते. तर बघा, आपण याकरता घेतलेला आहे मैदा. तर हा मैदा 1 पाव आहे. आता यामध्ये आपण गावरान तुपाचं मोहन टाकणार आहे. एक अर्धी वाटी तरी लागेल आपल्याला मोहन अंदाजे. तर आता आपण हे मिक्स करून बघूया. बघा, हे हातावर चोळलं छान, तर याला बरोबर अर्धी वाटी मोहन लागलं. असा लाडू झाला म्हणजे आपलं पीठ परफेक्ट झालेलं आहे. आता पाण्याने याचा मी कडक गोळा करून घेते. बघा, असा कडक गोळा केला मी. तर हा आपण अर्धा पाऊण तास झाकून ठेवूया. तोपर्यंत आपल्याला याला पाक करायचा आहे. तर एक तारी पाक करायचा. मी 1 पाव मैद्याला आता 1 ते 1.5 पाव साखरेचा पाक करणार आहे. तर या साखरेमध्ये आपण एक अर्धा ग्लास पाणी टाकायचं आहे, फार नाही टाकायचं कारण आपल्याला एक तारी पाक करायचा आहे. बघा, आपला एक तारी पाक तयार आहे, परफेक्ट झालेला आहे. आता यामध्ये मी रोज इसेन्स टाकत आहे, अगदी बघा एकच थेंब. आता आपण गॅस बंद करायचा आहे. यांनी छान टेस्ट येते. आता एका वाटीमध्ये आपण मैदा घेतलेला आहे एक 2-3 चमच, आणि त्यामध्ये तूप टाकणार आहे. बघा, आपली मैद्याची कणिक छान मुरलेली आहे. तर मी आता त्याचे गोळे करून घेतले. बरोबर एक पाव मैद्याचे 4 गोळे झालेले आहे. तर आता मी याच्या पोळ्या लाटून घेत आहे. बघा, आपली पोळी लाटून झाली. यावरती आता मी तूप आणि मैद्याचं बॅटर लावणार आहे. आणखी यावरती दुसरी पोळी टाकायची, त्यालासुद्धा हे बॅटर लावायचं आहे. आता बघा, याचा रोल करायचा आहे आपल्याला असा. दोन्ही साईडनी कडा छान आतमध्ये टाकायच्या आणि याचे छोटे छोटे काप करायचे.
बघा छान लेअर आहेत. तर आपल्याला हा भाग असं ठेवायचा आहे आणि हलक्या हाताने थोडंसंच लाटायचं, फार नाही, बस. बघा तेल तापलेलं आहे आपलं, तर मीडियम गॅसवरच तळायचं आहे आपल्याला, कारण त्याच्या लेअर येतात मग छान. बघा ह्या लेअर चाकूच्या साहाय्याने थोड्या मोकळ्या पण करायच्या आपल्याला. बघा छान ब्राऊन झालेले आहेत. आता मी काढून घेते. लेअर पण बघा किती छान आलेले आहेत. आता मी सर्व तळून घेते. तर बघा आता या पाकामध्ये आपण एक एक टाकून थोडं 2 मिनिट ठेवायचं आणि काढून घ्यायचं आहे. सर्व याला पाक लागला पाहिजे. बस 2-3 मिनिटाच्या वर नाही ठेवायचं आपल्याला. तर आता मी एक एक काढून घेत आहे. बघा इथे एक चाळणी घेतली, त्यावरती ठेवायचे, कारण त्यातला जो पाक असतो एक्स्ट्रा तो खाली उतरतो. बघा एक पाव मैद्यामध्ये भरपूर आपले गोड चिरोटे तयार आहेत. तर तुम्हीसुद्धा बनवा. मी यामध्ये रोज एसेन्स टाकलेला आहे. तुम्ही विलायची पावडरसुद्धा टाकू शकता, त्याने छान टेस्ट येते. तर कोणाकोणाला ही रेसिपी आवडली कमेंटमध्ये नक्की सांगा. मी प्रत्येकाच्या कमेंट वाचेल. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि फेसबुक इंस्टावाले फॉलो करा.